आदरणीय सुजयदादा विखे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. उपस्थित स्टेजवरील मंचकावरील सर्व मंडळी, या ठिकाणी वेळ अतिशय थोडा असल्यामुळं कुणाचा या ठिकाणी नामोल्लेख करता येणार नाही. आपल्या सर्वांचं या ठिकाणी निघोज आळकुटी गणाच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. या ठिकाणी आज आपण सुजयदादांच्या प्रचारात या ठिकाणी अतिशय मोठ्या संख्येने उपस्थित राहिलोय. आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी आळकुटी गणाच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. मंडळी, गेल्या 4-4.5 वर्षामध्ये या ठिकाणी आपल्या तालुक्याने ज्या काही वेदना भोगलेल्या आहेत त्या वेदना भोगल्याचा कहर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. अतिशय वाईट अवस्थेमधून या ठिकाणी आपण सर्वजण जात असताना आपण सर्वांनी आपल्यापैकी कुणी त्या ठिकाणी त्यांचं काम केलं नाही असा माणूस नाही मंडळी. त्या ठिकाणी अनेक वेळा आपल्याला सांगण्यात आलं की तुम्हाला वाटेल ती कामं दिली जातील, तुम्हाला पाहिजे तो निधी त्या ठिकाणी दिला जाईल, परंतु वास्तविक पाहता त्या ठिकाणी तसं झालं नाही आणि त्यामुळे आपण सर्वजण या ठिकाणी या रोषाला त्या ठिकाणी आपल्याला सामोरं जावं लागलेलं आहे. मंडळी, आमचं शिरापूर हे गाव आपल्या सर्वांना माहिती आहे. एक शिक्की त्या ठिकाणी एका पक्षाला एका नेत्याला मानणारं गाव आमचं आहे. गेल्या वेळेच्या इलेक्शनमध्ये आम्ही आताचे आपले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या गावापेक्षा एकतरी मतदान आम्ही आमच्या शिरापूर गावाने त्यांना जास्त दिलेलं आहे. आज जर तुम्ही त्या ठिकाणी आमच्या शिरापूर गावचा विकास बघितला आणि त्यांच्या गावचा विकास बघितला तर जमीन आसमानाचा फरक आहे. आम्ही काय कमी केलं त्यांना? आमच्या गावाने जेवढं मतदान त्या ठिकाणी त्यांना दिलं, त्यांच्या स्वतःच्या गावाने त्या ठिकाणी तेवढं मतदान दिलं नाही. रात्रीचा दिवस त्या ठिकाणी आम्ही केला. रात्रीचे 2 वाजता, रात्रीचे 3 वाजता त्यांनी आम्हाला फोन करून विचारले, घरी तुम्ही पोहोचले का नाही पोहोचले. इथपर्यंत त्या ठिकाणी आम्ही काम केलं. आता त्यांच्याबरोबर जी पिलावळ फिरती ती फिरणारी पिलावळ त्या ठिकाणी नंतर त्यांना अटॅच झालेली आहे. पहिल्यांदा पळणारे सगळेजण आम्ही होतो. तुम्ही आता 4-5 दिवसापूर्वी IPLचा त्या ठिकाणी फोटो बघत असाल बा, इंडियन प्रीमियर लीगचा, चेन्नई आणि त्या ठिकाणी मुंबईची मॅच चालू होती आणि एक पोरगा त्या ठिकाणी धोनी ज्यावेळेस बॅटिंगला जातो त्यावेळेस चेन्नईचा टी शर्ट घालून त्या ठिकाणी धोनीचा बॅटिंगचा आनंद लुटत असतो. षटकार मारला उड्या मारतोय, चौकार मारला उड्या मारतोय आणि थोड्या वेळानंतर ज्यावेळेस धोनीची विकेट जाते त्यावेळेस तो चेन्नईचा टी शर्ट काढून टाकतो, मुंबई इंडियन्सचा टी शर्ट घालतो. मंडळी, असा त्या ठिकाणी ज्यावेळेस आपल्या तालुक्याचे माजी आमदार विजयराव आवटे यांची विकेट गेली त्यावेळेस विजयरावांचा टी शर्ट काढून त्या ठिकाणी आत्ताच्या लोकप्रतिनिधीचा टी शर्ट घालून त्यांच्याबरोबर फिरायला लागलेत. आपल्याबरोबर त्या ठिकाणी आपण असताना आपण मात्र तन मन धनाने त्या ठिकाणी काम केलं. मंडळी, सुजयदादांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी नगर या ठिकाणी आंदोलनं करण्यात आली. पाथर्डीचा रस्ता काय, शेवगावचा रस्ता काय, यासाठी त्या ठिकाणी नगरमध्ये आंदोलन केले. मी आळकुटी गावामध्ये त्या ठिकाणी राहत असताना, शिरापूर गावामध्ये राहत असताना इथं आपण सर्वजण मंडळी उपस्थित आहात. मला फक्त एक सांगा, आळकुटी ते गारखिंडी रस्ता कसा आहे?
आळकुटी ते दरोडी रस्ता कसा आहे, आळकुटी ते रांदे रस्ता कसा आहे, आळकुटी ते पाबळ रस्ता कसा आहे, आळकुटी ते शिरापूर रस्ता कसा आहे, आळकुटी ते मस्केवाडी रस्ता कसा आहे, सोमबुदा रस्ता कसा आहे, आळकुटी ते रेनवडी रस्ता कसा आहे, यातला एखादा रस्ता मला तुम्ही चांगला दाखवा मंडळी. आपलं काही पण चालतंय, पण दुसऱ्याच्या विरोधात तीच जाऊन आंदोलनं करायची. मंडळी, हे काम आता या ठिकाणी इथून पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी चालणार नाही. त्या दिवशी काल परवा त्या ठिकाणी माझा एक मित्र बाळा कारले आणि आम्ही मुंबईला चाललो. बाळाने मला दादा त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाच्या काही गोष्टी सांगितल्या. मला बाळाने सांगितलं की आता आपले लोकप्रतिनिधी इथून पुढच्या काळामध्ये रडायला सुरू करतील. म्हणलं बाळा असं होणार नाही. विधानसभेमध्ये त्यावेळेस ते रडले, आता काय तसं होणार नाही. तसंच झालं मंडळी, कार्यक्रमामध्ये ते रडायला लागले. मी म्हणलं बाळा सांगतो ते खरं आहे. कार्यक्रमामध्ये बाळा त्या ठिकाणी बाळाने सांगितलं ते रडले, ते रडायला लागले. बाळाने मला त्याच्यानंतर मंडळी सांगितलं ते आता जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये झोपून दाखवतील. मी म्हणलं बाळा असं होणार नाही, त्यांच्याकडे त्या ठिकाणी एवढी मोठी गाडी आहे, एवढे हायफाय त्या ठिकाणी मोबाईल आहेत, ते त्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये झोपणार नाही. म्हणलं बाळाचा हा अंदाज नक्कीच चुकीचा ठरेल. मंडळी ते झेडपी शाळेत नाही झोपले, पण ते मंदिरामध्ये जाऊन झोपले. आपल्या सर्वांना त्या ठिकाणी त्यांचा त्या ठिकाणी फोटो आला. मंडळी बाळाने मला त्याच्यानंतर पुढची एक गोष्ट सांगितली. बाळा म्हणला आता स्टेजवरती लहान मुलगी खाऊचा डबा नाही तर पैशाचा डबा घेऊन जाईल मदत करताना. मी म्हणलं विधानसभेला हे असं घडलं होतं बाळा, आता लोकसभेला हा ड्रामा चालणार नाही. मंडळी त्या दिवशी एक म्हातारा माणूस 500 रुपयाची नोट घेऊन गेला. मी म्हणलं बाळा सांगतो याच्यामध्ये काहीतरी साधर्म्य आहे. मंडळी बाळाने मला त्याच्यानंतर अजून एक गोष्ट सांगितली. बाळा मला म्हटला विधानसभेला त्यांच्या पायाला लागलं होतं, आता लोकसभेला त्यांच्या हाताला लागेल. मी म्हणलं बाळा आता तू हे सगळं सांगतो हे खरं खरं ठरतंय, खरोखर त्यांच्या हाताला लागेल. मंडळी त्यांच्या परत पायालाच लागलं. तोच ड्रामा, तेच नाटकं, तोच विषय जो पारनेर तालुक्यामध्ये चालला तो नगर दक्षिणेला त्या ठिकाणी घेऊन चाललेला आहे. हा सगळा मंडळी, हा सगळा जो चाललेला कार्यक्रम आहे सगळा खोटा कार्यक्रम चाललेला आहे. आणि या कार्यक्रमामधून त्या ठिकाणी आपला पारनेर तालुका आता बाहेर पडतोय, पण नगर दक्षिणेमधील त्या ठिकाणी सगळ्याच्या सगळ्या नगर दक्षिणेमध्ये जे तालुके आहेत त्या तालुक्यांना आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी दाखवून द्यायचंय की आम्ही त्या ठिकाणी सहन करतोय, तुम्ही त्या ठिकाणी 5 वर्ष आपले कसे जाणार आहेत तुमचे स्वतःचे ठरवून घ्या आणि आपल्या सुजयदादांना त्या ठिकाणी विजयी करा. मंडळी वेळ भरपूर थोडा आहे, मला भरपूर काय बोलायचं होतं परंतु या ठिकाणी वेळ कमी असल्यामुळे मी बोलत नाही. दादा आम्ही ज्यावेळेस अजितदादांकडे गेलो त्यावेळेस अजितदादांनी सांगितलं की आपल्या राष्ट्रवादीला त्या ठिकाणी दादांचं काम तन मन धनाने त्या ठिकाणी करायचं. आमचे विक्रमसिंह कळमकर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्या ठिकाणी आमच्या राष्ट्रवादीच्या वतीने आपल्याला एक शब्द देतो, आळकुटी निघोज गाणामधून त्या ठिकाणी आम्ही आपल्याला प्रचंड मताधिक्य त्या ठिकाणी देऊ, अशा प्रकारचा या ठिकाणी शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.